कर्जत तालुक्यात भाताचे 90% पीक हे सततच्या पावसामुळे खराब झाले आहे. शेतकऱ्यांचे पीक साचून राहिलेल्या पाण्यात भिजत असून भाताच्या पिकाचे झालेले नुकसान लक्षात घेऊन शेतकरी आक्रमक झाल्याचे चित्र कर्जत तहसील कार्यालय कर्जत येथे पाहायला मिळाले. शेतकऱ्यांनी आक्रमक भूमिका घेतली असून 50,000 एकरी नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. तर दुसरीकडे शेती पिकाच्या नुकसानीचे सरसकट पंचनामे करण्याची मागणी तहसीलदारांना केली असून उद्यापासून तालुक्यात सरसकट नुकसानीचे पंचनामे केले जातील असे आश्वासन कर्जत तहसीलदार डॉक्टर धनंजय जाधव यांनी दिले आहेत.
चंद्रकांत सखाराम मांडे, शेतकरी आणि तालुक्यातले सर्व शेतकरी आज इथं जमा झालेले आहेत. पूर्ण तालुक्यातल्या शेतकऱ्यांची जमीन जमीनदोस्त झालेली आहे अतिवृष्टीमुळं. त्याच्यामध्ये पीकही राहिलं नाही आणि मातीही राहिली नाही, अशी आजची अवस्था आहे. तर त्या शेतकऱ्यांनी करायचं काय? याच्याकरता आम्हाला शासनाकडून काय मदत मिळणार आहे किंवा किती मदत मिळणार आहे हे मागण्यासाठी ते निवेदन तहसीलदारांना देण्यासाठी आज आम्ही आलेलो आहोत. आणि त्याप्रमाणे त्यांनी ते निवेदन स्वीकारलेलं आहे आणि त्यांनी 100% म्हणजे सरसकट पंचनामे करणे त्यांनी आता कबूल केलेलं आहे. त्यामुळे तो प्रश्न आता सुटलेला आहे. आमचं म्हणणं असंच होतं की एक महिन्यापूर्वी मुख्यमंत्र्यांनी ज्यावेळी कबूल केलं होतं की अमुक अमुक लाख रुपये दिवाळीपूर्वी तुम्हाला शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पडणार आहेत, त्याच्या बाबतीत तर त्यांनी खुलासा काय आमच्याशी व्यवस्थित केलेला नाही आणि ते रायगड जिल्ह्याला अजून त्याचा एकही रुपया नुकसान भरपाईचा आलेला नाही. रब्बीची परिस्थिती अशी झालेली आहे, मे महिन्यामध्ये अवकाळी पाऊस झाला, त्याची नुकसान भरपाई अजून नाही. परत जुलैमध्ये आम्ही एक निवेदन दिलं होतं, त्याची नुकसान भरपाई नाही आणि आता परत ऑक्टोबरमध्ये पाऊस पडतोय, त्याचा काही विचार अजून कोण करत नाही. म्हणजे शेतकऱ्याला सरकारने वाऱ्यावर सोडले का? याच्यापूर्वी आमचं एक नक्की म्हणणं राहील की 7 ते 8 दिवसामध्ये चक्काजाम आंदोलन या चौकामध्ये करून रास्ता रोको आम्ही केल्याशिवाय राहणार नाही. आता शेतकऱ्यांनी हा निर्णय घेतलेला आहे, चक्काजाम होणार, रास्ता रोको होणार. आम्हाला फटके मारले तरी हरकत नाही, केसेस झाल्या तरी हरकत नाही, आम्ही सगळ्या गोष्टीला समोर राहणार.
आता हीच घोषणा.
विजय असो, विजय असो, विजय असो.
रायगड न्यूजसाठी रामदास माली, कर्जत.